नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये सुधारणा झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच अकरा नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती अकोला आवक आलेली पाच हजार शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, आवक आलेले एक हजार नऊशे तीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले एकोणीस हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.